मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग छत्तीस. खुशखबरी. त्याच्या अनुपस्थितीत आज तीच मुलींना शाळेत पोहोचवण्यास गेली. डॅड न सांगता गेले म्हणून आर्याचे गाल फुगलेले, पण मम्मा सोबत आहे हे जाणवून जिया खुश होती. आर्याने मम्माच्या फोनवरून डॅडना कॉलही केला. डॅडने सॉरी म्हणत कानही पकडले. मोठे चॉकलेट घेऊन या ही आर्याची मागणीही डॅडनी मान्य केली. ब्रेकफास्ट उरकून बुवाजी आणि फुफाजी निघण्याच्या तयारीला लागलेले आणि हिची किचनच्या आत बाहेर करत गडबड. मी आवरते डायनिंग, तुम्ही ब्रेकफास्ट करा असं भारती आणि विभा दिदींना नुकतंच सुनावलेलं, थोडंसं दरडावूनच. ऐकतच नाहीत दोघीजणी. मान्य आहे त्यांना आमच्यासोबत ब्रेकफास्ट करणे ऑकवर्ड वाटत असेल, पण आता सगळ्यांचं झाल्यावर तरी खाऊन घ्यायचं ना. तिथेही टाळाटाळ. आम्ही दोघींना दीदी म्हणतो, बहिणीसारखंच मानतो, सर्वजणच त्यांना मानाने वागवतात, तरीही त्यांच्या मनातील ही मालक आणि नोकर दरी भरूनच निघत नाही. काय करावं मलाही समजत नाही. आपल्याच विचारात मग्न आणि सोफ्यावर बसलेल्या मम्मीजींचा डायनिंगवर निवांत चहा घेत रेंगाळणाऱ्या रिधिमाला प्रश्न, सोबत नेत्रपल्लवी. अरे ये कुछ ज्यादा ही छन छन सुनाई दे रही है. रिधू, तुमने नई पायल खरीदी क्या? मिश्किल हसल्या मम्मीजी अन उपम्याचे कॅस्ट्रोल घेऊन किचनकडे निघालेल्या तिने डोळे गच्च मिटले आणि पावलांचा वेगही कमी केला. राजीव, तुम्ही संकटातच टाकलं आहे मला. तुमची छुनछुन ऐकायची हौस, पण आवाज आता घरभर गूंज रही है. मेहराजी. आर्याचे फारसे लक्ष नव्हते, पण जिया बोललीच, मम्मा नाईस छुमछुम. स्वतःची लहानपणीची आठवणही सांगितली. माझ्या बेबी फोटोत पण पायात असेच छुमछुम आहेत. गोडुली माझी ती. पण नशीब तिने विचारलं नाही कुणी दिले पैंजण, नाहीतर पंचाईत माझी. पण आता मम्मीजी आणि दीदी तर सकाळपासून एकमेकींना इशारे करत आहेत माझ्या पावलांकडे पाहण्याचे. राजीव, मी काय करू हो? नो मॉम, मैं तो पायल पहनती ही नहीं हूँ, ये तो मेघा की पायल की आवाज है. रिधिमाचं बिनधास्त उत्तर. डायनिंगशी परतलेल्या मेघाकडे पाहत खट्याळ हसली.
मेघा, तुम्हारी तो पायल टूट गई थी ना? ज्वेलर क्या सुबह पाच बजे आकर पायल देकर गया? मम्मीजी गंभीरपणे विचारत होत्या, पण त्यांच्या डोळ्यातील थट्टा मेघाला जाणवलीच. अ नाही मम्मीजी, ते म्हणजे हे पैंजण ह्यांनी दिलेत. मान खाली घालत डायनिंग मॅट्स गोळा करत हळूवार उत्तर. ह्यांनी हा शब्द तर कसाबसा उच्चारला गेला. तेव्हा मम्मीजी काय विचार करतील? राजीवने? देखू तो जरा. सोफ्याकडे ये असा इशारा केलाच आणि मेघाच्या घशात भीतीचा आवंढा. हळूवार पावलं टाकत मम्मीजींसमोर उभी. पंजाबी ड्रेसची पायघोळ सलवार. पाऊल पुढे करत पैंजण दाखवले. हम्म, बढ़िया चॉईस है राजीव की, प्यारे लग रहे हैं. नक्षीदार पैंजण पाहून मम्मीजींची कौतुक भरली नजर आणि हिने मनातच हुश्श केले. ओ, तो भाई ने कल रात को पहनाई क्या तुम्हें मनाने के लिए? प्यार का तोहफा पायल. हम्म. रिधिमाने पाठून गळ्यात हात टाकलेच. ती थट्टा करणं बंद करणारच नव्हती. आ नाही, यांनी पायात नाही घातले, फक्त गिफ्ट दिलं. खोटं बोलताना अडखळणार तर होतीच, आणि सोबत गालावरच्या लालीने केलेली गोड चुगली. ओ, गिफ्ट हातात दिलं का? फिर तुम क्यों इतना शर्मा रही हो? गालावर बोट फिरवतच रिधिमाचा प्रश्न आणि ती चपापली. नाही, कुठे काय, मी तर ठीक आहे. दोन्ही गालांवरून हात फिरवत त्याच्या नावानेच आरक्त होणारे गाल पूर्ववत करण्याचा निष्फळ प्रयत्न. मॉम, भाई तो रोमांटिक हो गए, पायल पहना कर साथ में गाना भी गाया होगा. पायलिया हो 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 हो. रिधिमाचं तालासुरात गाणं, पण ऐकायला ती थांबली नाहीच. मी आवरून येते असं म्हणत जे तिथून पळाली ते थेट बेडरूम. मोबाईलवर त्याचा नागोठणेला पोहोचलो, मिस you बायको हा मेसेज आला आणि चेहरा अधिकच गुलाबी झाला. आवरत रूमभर वावरताना पैंजणांचा नाद होताच आणि हरेक छुनछुनसोबत तोही आठवत होता. एकटीच रूममध्ये आणि मग लहर आली म्हणून जरा जोरात या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत धावून पाहिलं. मध्यावर उभी राहत स्वतःभोवती गिरकी, पाय टेकवत उचलत ठेका धरत नाचाची एखादी स्टेप उगाचच आणि स्वतःवरच खुश होणे.
हम्म, खरंच राजीव म्हणतात ते अगदी बरोबर. गोड आवाज आहे हा. मीही काय वेड्यासारखी नाचते आहे. राजीवनी पाहिलं तर काय म्हणतील? पण खूप छान वाटतंय आज. राजीव, आज तुम्ही घरी असायला हवे होते. प्लीज he plant visit संपवून लवकर घरी या. आपल्याच नादात मग्न असताना दारावर थाप. रिधिमादींची हाक. देवा! हातात धरलेल्या पदराआड चेहरा लपवला. स्वतःला सावरतच हळूच दार उघडलं. साडेनऊ होत आलेले. बुवाजी आणि फुफाजी एअरपोर्टसाठी निघत होते. मेघाचं तोंड भरून कौतुक झालं. तुझ्या आणि मुलींसोबत आमचे दोन दिवस छान गेले हे बुवाजींनी मान्य केलं. राजीवला काय वेळ नसतोच ही तक्रारही केली. मेरे छोटे भाई और भाभी को तुम्हें सौंप कर जा रही हूँ, हमेशा उनका ऐसे ही ख्याल रखना. बुवाजींच्या ओठी हे शब्द म्हणजे मेघासाठी परफॉर्मन्सचं गोल्ड मेडलच जणू. वाकून पाया पडली अन बुवाजींचा आशीर्वाद. दूधो नहाओ पूतो फलो, अब जल्दी से खुशखबरी दे दो. बुवाजी गोड हसल्या. खुशखबरी कसली? ती गोंधळात. बुवाजींच्या बोलण्याचा अर्थ तिला उमगेना, पण जवळ उभी रिधिमा खुदकन हसली. मेघा, खुशखबरी मतलब गुड न्यूज. आजकल की जनरेशन को सिर्फ अंग्रेजी शब्द ही समझ में आते हैं. नवीन पिढीच्या नावाने बुवाजी खडे फोडत होत्या, पण गुड न्यूज या शब्दापाशी मेघाचं डोकं सुन्न. श्वास घ्यायचंही विसरलीच. बुवाजींशी पुढे काही बोलणं तर दूरच. देखो, अभी तुम सिर्फ पैंतीस की ही हो और राजीव अड़तीस का. वो प्लानिंग वगैरह बाद में करना. जितना जल्दी बच्चा हो जाए उतना तुम्हारे लिए अच्छा है, बाद में ज़्यादा प्रॉब्लम हो जाएगी. जी आर्या को एक भाई तो चाहिए ही ना. जवळ येत अगदी शांतपणे समजावत होत्या बुवाजी. हां, घाबरलेलीच, अजूनही डोकं बधीरच. मिठाईचे बॉक्स घ्यायला आत गेलेल्या मम्मीजी परतल्या आणि पापाजी फोन कॉल संपवत गार्डनमधून आत आले. रीमा, अब तो मेघा की गोद भराई पे ही आएंगे हम अगले साल. आनंदाने बोलणाऱ्या बुवाजी आणि मम्मीजीही संभ्रमात, पण मेघाचं मान खाली घालून उभं असणं आणि अवघडलेपण लक्षात आलं त्यांच्या. कोणत्या विषयावर चर्चा सुरू आहे याचा अंदाजही. दीदी, आप कभी भी आ सकती है, आपका ही घर है. मिठाईचा बॉक्स सोपवत विषय बदलला. हाँ, पर कोई ठोस कारण तो हो आने के लिए. अब तो पोते का मुखड़ा देखने आएंगे हम, क्यों बहू? बुवाजीही मुद्दा सोडायला तयार नव्हत्या. मेघा शांतच उभी. चलो धीरज, बॅग्स ले लो.
आप जा रहे हैं ना एअरपोर्ट तक? एकाच वेळी मम्मीजींनी धीरजभाई आणि आनंदजींना सूचना दिल्याच. नजरेनेच पापाजींना खुणावले, आनंदजी निघा यांना घेऊन, ये सिचुएशन और ज़्यादा बिगड़ने से पहले. बहू, मेरी बात ध्यान में रखना. मेघाकडे पाहून ठामपणे बोलल्या आणि तिने फक्त हसून मान डोलावली. ते सर्वजण गाडीत बसले आणि ती कॉल आहे सांगून पाठी फिरली. तडक स्टडी गाठली. धपकन खुर्चीत बसत मोठा सुस्कारा आणि डोळे मिटून घेतले. बीबी पोता, रिअली बुआजी का दिमाग खराब हो गया है. बुआजींनी एअरपोर्टवरून राजीवला केलेला कॉल काहीतरी इमर्जन्सी असावी या विचाराने मनाविरुद्धच उचलला. दहा मिनिटात महत्त्वाची मीटिंग सुरू होणार होती आणि या क्षणी बुवाजींचं लवकर मुलं होऊ देण्याबद्दलचं ज्ञान ऐकून स्वतःचाच राग येत होता की मी कॉल का उचलला. मोबाईल मुठीत घट्ट आवळून प्लांट साईट ऑफिसच्या खिडकीत उभा. वंश चलाने के लिए बेटा एंड ऑल, बुआ जी की सोच को अब मैं क्या कहूँ. इसी सब बातों की वजह से I don't like her. मेरी दो बेटियां हैं and I am proud father. हमारा वंश जिया आर्या ही चलाएंगी. उसासा टाकतच मोबाईल सायलेंटला टाकणार होता की मेघा आठवली. चार दिन पहले ही तो हमारी शादी हुई है, अभी तक मेघा के साथ ठीक से टाइम भी नहीं स्पेंड किया. काम में दोनों बिजी है कि we hardly get time. Megha का करियर बेस्ट है एंड जिया आर्या के साथ हमारी फैमिली कंप्लीट है. At this age we don't need son, we are happy. ये सब मेरी शर्मिली मेघा को पता चला ना, वो तो मेरे पास भी नहीं आएगी. अन मनात शंकेची पाल चुकचुकली. बुआजी ने मेघा से भी बात की होगी. ओ गॉड. डोळे मिटून मोठा उसासा. बेबी प्लॅन करा, ते काय प्रोजेक्ट प्लॅनिंग आहे का? लग्न झालं म्हणून लगेच बाळ? मेल टाईप करता करता थांबलीच. काही वेळापूर्वीचं बुवाजींचं बोलणं राहून राहून आठवत होतं. अस्वस्थ वाटत होतं. मन कामात लागत नव्हतं. आमच्या दोन मुली आहेत ऑलरेडी, जिया आर्या, दहा अकरा वर्षांच्या. बापरे, अजून एक बाळ? अजिबात नाही बाबा. पुन्हा मेलच्या दोन लाईन्स टाईप केल्या. पुन्हा हात अडखळले. डोकं चालेना. म्हणजे आता जो तो आम्हाला हाच प्रश्न विचारत राहणार का? बाळ कधी? हो, मामी आणि मावशी पण पूजेच्या दिवशी असंच काहीतरी बोलत होत्या. अष्टपुत्रा नाही ग, इष्टपुत्राचा आशीर्वाद देते. त्यावेळी मी दुर्लक्ष केलं, पण नातेवाईकांची इच्छा म्हणून मुलं, आणि आमचं काय? हो, मान्य आहे, आमची वयं जास्त आहेत.
पण जर आम्हाला मूल नकोच असेल तर? आणि इथे अजून आमचं नातंच. कालची रात्र आठवली. घट्ट मिठी, सहवास, गोड हसू उमटलं ओठांवर. आमचं नातं हळूवार फुलतंय, ते असंच बहरावं अशी माझी इच्छा आहे. आणि राजीवही ते जाणतात, तेही संयमी आहेत. सुखाच्या त्या परमोच्च शिखरापर्यंत पोहोचवणारी प्रेमाची पाऊलवाट खूप सुंदर आहे. आणि या पाऊलवाटेवर आम्हाला सोबतीने असंच रमत गमत चालायचं आहे. हरेक क्षण भरभरून जगायचा आहे की त्या प्रत्येक क्षणाची आठवण मनावर कायमची कोरली जाईल, जशी कालची पैंजणांची छुनछुन. डोळे मिटून तो क्षण पुन्हा अनुभवला. पैंजणांची कडी बसवताना तिच्याकडे हलकासा कटाक्ष टाकणारा तो, अन पुढच्याच क्षणी बुवाजींच्या नजरेतील जरब, बहू याद रखना. बुवाजी, का तुम्ही बाळाबद्दल बोललात? आता ते माझ्या डोक्यात घोळत राहणार ना? कितीही विचार करायचा नाही असं ठरवलं तरीही. बुवाजी राजीव नाही बोलले असतील का बाळाबद्दल? काल रात्री ते बुवाजींच्या रूममध्ये भेटायला गेले होते. राजीव, तुमच्याही मनात आहे का आपलं बाळ? विचाराने पोटात काहीतरी हललंच. आपलं बाळ. आणि डेस्कवर ठेवलेला मोबाईल वाजू लागला. अहो राजीव कॉलिंग.